नमस्कार, जय शिवराय. मी nileshlanke. आपल्याला माहितीच आहे, आपला मावळा व निलेश लंके प्रतिष्ठान आयोजित गड किल्ले स्वच्छता संवर्धन मोहीम छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त किल्ले शिवनेरी, छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिवस निमित्त धर्मवीरगड व छत्रपती शिवाजी महाराज यांनी वयाच्या 16व्या वर्षी शपथ घेतलेल्या रायरेश्वर किल्ल्यावर आजपर्यंत स्वच्छता संवर्धन मोहीम राबवलेली आहे. आता 22 जून रोजी नाशिक येथील किल्ले रामशेज येथे ही मोहीम राबवली जाणार आहे. माझ्यासोबत खासदार भास्कर भगरे सर आणि खासदार राजाभाऊ वाजे हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. यासाठी नोंदणी करणे आवश्यक असून आपण nileshlanke.in या वेबसाईटवर नोंदणी करा. चला तर मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठवणी जागूया, गड स्वच्छ करूया आणि महाराष्ट्राचं वैभव टिकूया. जय शिवराय.